गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
रायगड जिल्ह्यात कलेक्टर संस्कृतीमुळे पोलीस खाते बदनाम, अवैध धंद्यांना मिळते आश्रय. आझाद मैदानात ॲडव्होकेट काशीनाथ ठाकूर यांचे उपोषण आंदोलन. नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. रायगड जिल्हा सध्या अवैध धंद्याचे माहेरघर ठरत आहे. मटका जुगार क्लब, डिझेल चोरी, गुटखा, लेडीज डान्स बार, ऑनलाईन चक्री जुगार, ऑइल माफिया, अवैध रेती उपसा अशा विविध धंद्यांनी जिल्ह्यात उधाण आले आहे. विशेष म्हणजे या सर्व प्रकारांना काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा अप्रत्यक्ष पाठिंबा असल्याचा आरोप समाजसेवक ॲडव्होकेट काशीनाथ ठाकूर यांनी केला आहे. काशीनाथ ठाकूर म्हणाले, पोलीस खाते जनतेच्या सुरक्षेसाठी आहे, मात्र आज रायगडमध्ये काही अधिकारी स्वतःला कलेक्टर समजून वसुलीच्या कामाला लागले आहेत. हे अधिकारी अवैध धंदेवाल्याकडून महिना किंवा हप्त्यांच्या स्वरूपात रक्कम वसूल करताना आणि त्या बदल्यात त्यांना संरक्षण देतात. अवैध धंद्यांना मिळतोय पोलिसांचे छुपे संरक्षण. रायगड जिल्ह्यातील काही पोलीस अधिकारी वसुलीचे काम करत असल्याने पोलीस खात्याची प्रतिमा मलिन होत आहे. याबाबत समाजसेवक ॲडव्होकेट काशीनाथ ठाकूर यांनी गंभीर आरोप करत सांगितले की, हवालदार यशवंत झेमसे, AASI Raja Patil, Vikas Khairnar हे अधिकारी अवैध धंदेवाल्याकडून वसुली करतात. त्यांना हप्ता दिल्यास कोणीही त्रास देणार नाही अशी खात्री ही मंडळी देतात. या कृत्यांमुळे रायगड पोलीस खात्याचा भ्रष्टाचार उघड झाला आहे. शासनाचा महसूल बुडतो, मात्र कारवाई शून्य. अवैध धंद्यामुळे शासनाचा मोठ्या प्रमाणावर महसूल बुडत असूनही संबंधितांवर कारवाई होत नसल्याने सामान्य नागरिकांमध्ये रोष आहे. ठाकूर पुढे म्हणाले, महाविकास आघाडीच्या काळात माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना 100 कोटी वसुली प्रकरणात लक्ष्य केले गेले होते. भाजप सरकार आल्यावर परिस्थितीत सुधारणा होईल अशी अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. पोलीस विभागात कलेक्टर संस्कृतीच रुजली आहे. जर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यावर कारवाई केली नसल्याने आम्ही कालपासून आझाद मैदानात उपोषणाला बसलो आहोत, असा इशारा ॲडव्होकेट काशीनाथ ठाकूर यांनी आमच्या वार्ताहराशी म्हटले आहे. रायगडमधील वाढत्या भ्रष्टाचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सरकार आणि पोलीस खात्याने या प्रकरणी तातडीने लक्ष घालून कारवाई करणे गरजेचे आहे. शासनाने तातडीने कारवाई करावी. अवैध धंद्याच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात कडक कारवाई होण्याची गरज आहे. पोलीस खात्याचा भ्रष्टाचार थांबवून सामान्य नागरिकांना दिलासा देणे ही शासनाची प्राथमिकता असावी, असे नागरिकांचे मत आहे.